नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं स्वागत करते आमच्या जिल्हा परिषद डिजिटल प्राथमिक ढोकसांगवी शाळेमधून. आत्ता सध्या आमच्या शाळेचा परिपाठ चालू आहे आणि परिपाठाला तुम्हाला शिक्षकांची संख्या नेहमीपेक्षा जरा जास्तच दिसेल असेल आणि याचं कारणही तसंच आहे, कारण आज आमच्या शाळेमध्ये शिक्षक दिन साजरा केला जाणार आहे आणि आमच्या शाळेतील इयत्ता 6वी व 7वीचे विद्यार्थी शिक्षकाची भूमिका पार पाडणार आहेत. अगदी सकाळच्या परिपाठापासून ते संध्याकाळी शाळा सुटेपर्यंत हे विद्यार्थी या छोट्यांना आज मार्गदर्शन करणार आहेत. सुंदर असा परिपाठ सादर झाल्यानंतर माननीय श्री ज्ञानेश पवार सरांनी आज दिवसभरामध्ये घेतल्या जाणाऱ्या या उपक्रमाची माहिती या चिमुकल्या विद्यार्थ्यांना दिली की आज दिवसभरामध्ये कोणत्या वर्गाला कोणते शिक्षक शिकवणार आहेत व कशा पद्धतीने त्यांचं मूल्यमापन करावयाचं आहे याविषयी कल्पना दिली. कारण दिवसभरामधून या अध्यापनामधून आपण सर्वोत्कृष्ट वर्ग, सर्वोत्कृष्ट वर्ग सजावट याविषयी सुद्धा स्पर्धा आयोजित केलेली आहे. इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता सातवीपर्यंतच्या सर्व छोट्या शिक्षकांची विद्यार्थ्यांना ओळख करून देण्यात आली.
हा, तुम्हाला आज हे शिक्षक शिकवणार आहेत. हा? त्यांच्याबरोबर गाणं तर म्हणायचंय. म्हणणार तिसरीला हे विद्यार्थी तुम्हाला शिकवणार आहेत ना, आपलं हे शिक्षक शिकवणार आज तुम्हाला, त्यांच्याबरोबर खेळ खेळणार का?
शिक्षक दिनाच्या निमित्ताने संपूर्ण शाळेचं कामकाज पाहणाऱ्या छोट्या शिक्षकांची ओळख विद्यार्थ्यांना करून देण्यात आली व त्यानंतर आजच्या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आपल्या जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांना सर्व भूमिका पार पाडाव्या लागतात. शिपाई, मदतनीस असं कोणीही नसतं, परंतु आम्ही मात्र आमच्या या छोट्या शिक्षकांना मदत करण्यासाठी खास सहाय्यक म्हणून या विद्यार्थ्यांची नेमणूक केलेली आहे, जे दिवसभर त्यांना मदत करणार आहेत. आणि हे आहेत आमचे आजचे मुख्याध्यापक पूजा आणि आकाश. आमच्या शाळेतील चिमुकले विद्यार्थी इतके उत्साही आहेत की शिक्षक दिनाच्या निमित्ताने आपले नेहमीचे शिक्षक व आज शिकवायला येणाऱ्या नवीन शिक्षकांचं स्वागत करण्यासाठी त्यांनी दारामध्ये अशा सुंदर सुंदर रांगोळ्या काढल्या आहेत आणि शिक्षकांना वर्गापर्यंत येण्यासाठी असे फुलांची आरास केलेली आहे. फुलांच्या पायघड्या घालून वर्ग सजवण्यात आलेले आहेत. या चिमुकल्यांचा उत्साह पाहून मला नेहमीच वाटतं की बरं झालं देवा, मला शिक्षक बनवलंस, कारण इतक्या छान निरागस गोंडस मुलांबरोबर आपला दिवस कसा जातो हे अगदी आपल्याही लक्षात येत नाही. सर्वच विद्यार्थ्यांनी अगदी चढाओढीने शिक्षकांच्या स्वागताची तयारी केलेली आहे.
अगदी सकाळी आल्यापासून मुलांची तयारी चालू होती. आजूबाजूच्या परिसरातली फुले गोळा करून आणली होती, जमेल तशी रांगोळी काढली होती आणि शिक्षकांना येण्यासाठी तर अगदी फुलांच्या पायघड्याच घातल्या होत्या. नंतर सुरू झाली अध्यापनाला सुरुवात. वर्गात सकाळी विद्यार्थ्यांची हजेरी घेण्यापासून ते अगदी सर्व विषयांचं अध्यापन करण्यापर्यंत तयारी करून मुले आलेली होती आणि अतिशय सुंदररित्या सर्वच वर्गांमध्ये अध्यापनाचं कार्य चालू होतं. मधून मधून आम्ही शिक्षक जाऊन डोकावत होतो आणि त्यांचं मूल्यमापन सुद्धा करत होतो. आजच्या या शिक्षक दिनी आमच्या 6वी 7वीच्या विद्यार्थ्यांनी छोट्या चिमुकल्यांना अध्यापन केलं आणि त्यांची शिकवण्याची तयारी पाहता आम्हालाही खूप आश्चर्यकारक वाटलं. खूप छान पद्धतीनं विद्यार्थी तयारी करून आले होते. प्रत्येक विद्यार्थ्याला अगदी वैयक्तिक मार्गदर्शन सुद्धा चालू होतं. कुठे कविता गायन, कुठे श्रुतलेखन, कुठे पाढ्यांचा आवाज येत होता आणि अतिशय सुंदर रीतीनं आजचं हे कामकाज चालू होतं. आमच्या शाळेत इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत एकूण 17 वर्ग आहेत आणि सर्वच वर्गांमध्ये आज जोरदार अध्यापन चालू होतं. शिकवणारे आणि शिकणारे या दोघांचाही उत्साह अगदी पाहण्यालायक होता बरं का. त्यातही वर्ग नियंत्रण, वर्ग अध्यापन यांचं मूल्यमापन करण्यासाठी मधून मधून शिक्षक येत होते, त्यामुळे ही स्पर्धा अधिकच छान रीतीने रंगली होती. सकाळी अध्यापन झाल्यानंतर दुपार सत्रामध्ये सर्वच वर्गांचे कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षणाचे तास सुद्धा घेण्यात आले. की आपण ज्यावेळी विद्यार्थ्यांना शिकवतो तेव्हा ह्या तासांकडं थोडं दुर्लक्षच होतं की नाही. आज मात्र तसं होणार नव्हतं, कारण नवीन शिकवायला आलेले हे छोटे शिक्षक सगळ्यांना मैदानावर घेऊन गेले होते आणि खेळण्याचा आनंद मुलांच्या चेहऱ्यावर आपण पाहू शकतो. आमच्या शाळेचं मैदान मोठं आहे आणि त्यामुळंच प्रत्येक वर्गाला खेळण्याची संधी मिळाली आहे. प्रत्येकजण आपापल्या आवडीचा खेळ विद्यार्थ्यांचा घेत होते. लंगडी, कबड्डी, खो खो असे सर्व प्रकारचे खेळ चालू होते. इथे पहा, छोट्या वर्गाला कबड्डी शिकवण्याचा प्रयत्न चाललाय. सर सांगतायत त्याप्रमाणे अगदी मस्त कबड्डीचा डाव रंगलाय पहा.
मोठ्या वर्गांनी आपापसात खो खोची स्पर्धा चालू केली होती. अशा रीतीने सर्व प्रकारचं अध्यापन झाल्यानंतर 4च्या सुट्टीनंतर ह्या चिमुकल्यांसाठी शिक्षक दिनाचा कार्यक्रम आयोजित केला गेला. दिवसभरामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी या चिमुकल्यांना शिकवलं त्यांचा सत्कार समारंभ शाळेतर्फे आयोजित केला होता. आजच्या या शिक्षक दिनी शाळेचे मुख्याध्यापक म्हणून आकाश कुमार पंचम शर्मा व पूजा दत्तात्रय घाडगे या दोघांनी संपूर्ण कामकाज पाहिलं. या दोघांना आजच्या बालसभेमध्ये सरस्वती पूजनाचा मुख्याध्यापकांबरोबर मान देण्यात आला होता. शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ नंदा मांडगे मॅडम यांनी आजच्या या छोट्या मुख्याध्यापकांबरोबर सरस्वती पूजन केलं व सर्व शिक्षक वृंद शिक्षक दिनाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित होता. मुख्याध्यापकांच्या हस्ते सरस्वती पूजन श्रीफळ वाढवून आजच्या बालसभेच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. शिक्षक दिनाच्या निमित्ताने झालेल्या बालसभेचं सूत्रसंचालन समीक्षा संजय मलगुंडे व सानवी भानुदास पाचंगे या दोघींनी केलं. सर्वात प्रथम सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आजच्या दिवसाचे मुख्याध्यापक आकाश कुमार व पूजा या दोघांनी शाळेच्या मुख्याध्यापिका मांडगे मॅडम यांचा सन्मान केला व त्यानंतर क्रमाने इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता सातवीपर्यंतच्या सर्व शिक्षकांचा सन्मान विद्यार्थ्यांच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर आजच्या या दिवशी ज्या छोट्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, विद्यार्थ्यांना शिकवलं, अशा सर्व छोट्या शिक्षकांचा सन्मान सुद्धा शाळेच्या वतीनं करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना पेन भेट देण्यात आले. शाळेमध्ये होणाऱ्या या सहशालेय उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यवहार ज्ञान सुद्धा प्राप्त होते. एखादा कार्यक्रम करायचा म्हणजे कोणती पूर्वतयारी करायची, कार्यक्रमाचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं, कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन कोणी करायचं, कार्यक्रम कसा निभावून न्यायचा, याचे सर्व धडे प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना अशा कार्यक्रमामुळे मिळतात व व्यासपीठ उपलब्ध झाल्यामुळे विद्यार्थ्यांना बोलण्याची संधीसुद्धा मिळते. सर्व शिक्षकांचा सन्मान झाल्यानंतर विद्यार्थ्यांची मनोगते घेण्यात आली. यामध्ये दिवसभरामध्ये विद्यार्थ्यांना नवीन आलेल्या शिक्षकांनी शिकवल्यावर कसं वाटलं हे त्यांनी आपल्या अनुभवामधून सांगितलं.
शिकवल्यावर पण छान वाटलं. त्यांनी खेळ घेतलं, छान वाटलं.
हा, आणखी काय वाटलं?
प्रातिनिधिक स्वरूपात विद्यार्थ्यांची मनोगते झाल्यानंतर आजच्या दिवसात काम केलेल्या शिक्षकांनी आपली मनोगते व्यक्त केली.
माझे नाव नकुशा, मी इयत्ता पहिलीला.
पहिलीमध्ये आहे.
नाही हो सर.
पहिली
पहिलीला शिकवायला गेलते. मला त्यांना शिकून खूप छान वाटले.
मंसुरी. आज मी नमस्कार, माझे नाव रौनक मंसुरी. 5 सप्टेंबर या दिवशी आपण दरवर्षी आपल्या शाळेत शिक्षक दिन साजरा करतो. 5 सप्टेंबर या दिवशी सुट्टी असल्यामुळे आपल्या शाळेत आज शिक्षक दिन साजरा केला. आज मी इयत्ता 5वी क वर्ग शिक्षिका पवार मॅडम यांच्या वर्गात हिंदी हा विषय शिकवला. मला शिकवताना खूप छान छान वाटलं. मुलांनी खूप छान सजावट केली होती. त्यांनी आमचं खूप छान स्वागत केला आणि मी सर्व विद्यार्थ्यांनी विनंती करते की आपल्या शिक्षकांनी किंवा इतर शिक्षकांना त्रास देऊ नये. धन्यवाद.
ओके.
मला मुख्याध्यापक बनवलं, मला खूप छान वाटलं. खरं तर शिक्षक बनणं ही सोपी गोष्ट नाही आहे. पोरं लई गोंधळ घालतात, त्यांना फक्त शिक्षकच गपचूप बसवतात. आणि इथं सर्व सहकार्य करणाऱ्या विद्यार्थी मित्रांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
ओके, छान.
तर शिक्षक दिन हा साजरा करण्यामागचा उद्देश काय होता आणि हा कोणाबद्दल साजरा केला जातो? तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा 5 सप्टेंबर हा आहे. तर हे कोण होते? तर हे भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. 1962 ते 1967 या काळामध्ये ते भारताचे दुसरे राष्ट्रपती म्हणून त्यांनी काम पाहिलं.
माननीय श्री संतोष श्रीमंत सरांनी विद्यार्थ्यांना शिक्षक दिनाचं महत्त्व समजावून सांगितलं व सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याविषयी माहिती सांगितली. सर्वात शेवटी पुन्हा एकदा पवार सरांनी सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. आजचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पाडल्याबद्दल आजचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी यांचं सुद्धा कौतुक करण्यात आलं. तुम्हाला आमच्या शाळेतील शिक्षक दिनाचा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.